ब्रेकिंग न्यूज, सरकारने सांगितले आहे आता ट्रॅक्टरसाठी पाच लाख रुपयाचे अनुदान मिळणार आहे व इतर अवजारांसाठी नव्वद टक्के अनुदानाची यादीसुद्धा सरकारने आता जाहीर केलेली आहे. नमस्कार, आपण आपल्या AN Marathi यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता सरकारने ट्रॅक्टर घेण्यासाठी पाच लाखाचे अनुदान कसे देण्याचे ठरवलेले आहे पाहूया आपण या व्हिडिओमधून. ट्रॅक्टर आणि कृषी अवजारांवर नव्वद टक्के अनुदान, शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाचा दिलासादायक निर्णय.
ट्रॅक्टर अनुदान योजना. भारतीय शेती हा देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. ग्रामीण भागातील मोठा हिस्सा आजही शेतीवर अवलंबून आहे. परंतु शेती हा नुसता परिश्रमाचा व्यवसाय नसून त्यात यंत्रसामग्री, तंत्रज्ञान आणि योग्य साधनांची आवश्यकताही असतेच. त्यामुळे सरकारने यावर उपाययोजना ह्या केल्याच पाहिजे. पण मित्रांनो, शेतीतील अत्याधुनिकतेची गरज. आजच्या काळात पारंपरिक शेती करणे, मोठे उत्पादन मिळवणे कठीण झाले आहे. हवामानातील बदल, पाणी टंचाई, मजुरांची कमतरता आणि वाढते इंधन यामुळे शेतकऱ्यांना मोठमोठ्या अडचणी येत आहेत. पण अशा परिस्थितीत tractor, rotavator, cultivator, seed drills, spray pump, multicopter यासारखी अत्याधुनिक यंत्रे शेतीचा वेळ वाचवू शकतात. खर्चही वाचवू शकतात. मात्र ही अवजारे महागडी असल्याने सर्वसामान्य शेतकऱ्यांना ती घेणे कठीण जाते. म्हणूनच शासनाने कृषी यंत्रसामग्री अनुदान योजना सुरू केली आहे, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना ट्रॅक्टर व विविध अवजारांवर मोठे आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. सरकारची मोठी घोषणा, ट्रॅक्टर खरेदीवर मिळणार अनुदान. राज्य शासनाने जाहीर केलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी तीस टक्के ते पन्नास टक्केपर्यंत अनुदान मिळू शकते. हे अनुदान शेतकऱ्यांच्या गट, जात आणि जमीनधारण क्षमतेनुसार दिले जाणार आहे. चला तर पाहूया. उदाहरणार्थ, लघु व सीमांत शेतकरी, दोन हेक्टरपर्यंत जमीनधारक, पन्नास टक्केपर्यंत अनुदान. इतर सर्वसामान्य शेतकरी, तीस ते चाळीस टक्केपर्यंत अनुदान. महिला शेतकरी व मागासवर्गीय शेतकरी विशेष प्राधान्य आणि पन्नास टक्केपर्यंत अनुदान असे असू शकते. राज्य शासनाने नुकताच एक दिलासादायक निर्णय घेतला आहे. ट्रॅक्टर आणि विविध कृषी अवजारांवर अनुदान देण्याचा. हा निर्णय शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासा ठरणार आहे, कारण त्यामुळे शेतीचा खर्च कमी होईल आणि उत्पादन क्षमतेत मोठी वाढ होण्याची शक्यता होईल. सरकारने शेतकऱ्यांना ट्रॅक्टर घेण्यासाठी पाच लाखाचे अनुदान देण्याचा हा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय चांगलाच आहे व इतर अवजारांसाठी चाळीस ते पन्नास, एक एक कोणत्या कोणत्या अवजारांसाठी नव्वद टक्केसुद्धा अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. शेतकऱ्यांनो, हे अनुदान कसे मिळवायचे, कुठे मिळवायचे ह्याचा पूर्ण माहिती व पूर्ण व्हिडिओ नेक्स्ट टाईम आपल्या यूट्यूब चॅनलवरती मिळणार आहे. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन प्रेस करायलासुद्धा विसरू नका. त्यामुळे काय होईल, तुम्हाला आपल्या व्हिडिओ किंवा चॅनलवरती टाकलेला नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल.